ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
समित कदम यांना जनसुराज्यचे डॉक्टर पंकज म्हेत्रे, पैलवान आनंदसागर पुजारी यांनी दिल्या शुभेच्छा. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली जिल्ह्यातील मिरज येथील त्यांच्या निवासस्थानी शुभेच्छांचा वर्षाव होत होता. या विशेष दिवशी जनसुराज्य पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या भेटीगाठी घेत त्यांना शुभेच्छा दिल्या.
जनसुराज्य पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे आणि जिल्हा अध्यक्ष पैलवान आनंदसागर पुजारी यांनी समित कदम यांना पुष्पगुच्छ देत शुभेच्छा दिल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली मिरज व सांगली जिल्ह्यात पक्ष बळकट होण्यास मोठे योगदान मिळाल्याचे यावेळी पदाधिकाऱ्यांनी सांगितले. समित कदम यांच्या नेतृत्व गुणामुळे पक्षाने नवसंजीवनी प्राप्त केली असून त्यांच्या मार्गदर्शनाने जनसुराज्य शक्ती पक्ष जनतेशी अधिक प्रभावीपणे जोडला गेला आहे. या वाढदिवसाचं औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रमाचंही आयोजन करण्यात आलं. लहान मुलांना शालेय वही, खाऊ वाटप करण्यात आला. तसेच पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मुलांना छत्र्या, रेनकोट वाटप करून उपयुक्त मदत देण्यात आली. या उपक्रमामुळे परिसरात सकारात्मकता निर्माण झाली असून नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.